नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आपण आपल्या घराजवळ बाल्कनी तर कधी टेरेसवर झाडं लावलेली असतात आणि कधी कधी आपल्या लक्षात येतं का झाडांना बऱ्याच दिवसांपासून फुलंच येत नाही किंवा ज्या कळ्या लागत आहेत ना त्या उमलण्याआधीच गळून जातात. तसंच कधी काही किडी पडतात झाडांवर, पानं पिवळी पडतात. तर प्रत्येक वेळेस आपल्याला बाजारातून काही औषधं किंवा पोषक खतं आणली पाहिजे असं काही नाही. बऱ्याचदा आपल्याला घरातच औषधं असे सापडतात की त्यांच्या वापरामुळं काय होतं, खूप नैसर्गिक आणि चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात आणि तुमची बाग अगदी रोगमुक्त होते. तर आता थंडीचा सीझन आहे आणि बाजारामध्ये संत्री अगदी मुबलक प्रमाणामध्ये मिळते. संत्री हे लिंबूवर्गीय फळ आहे आणि त्यात व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ते आरोग्यासाठी पण चांगलं असतं. सीझनप्रमाणे मिळणाऱ्या फळांचा लाभ आपण सर्वांनी घेतलाच पाहिजे. आपण संत्री आणतो पण ती खाल्ल्यानंतर काय करतो, त्याची सालं आपण फेकून देतो. तर ही संत्रीची सालं आपल्याला घरी लावलेल्या झाडांसाठी अक्षरशः वरदान आहेत. तर कसे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. तर आता ह्या संत्र्याच्या साली मी बारीक कापून घेते आहे, कारण की जेवढं आपण बारीक कट करू ना तेवढे त्यातले पोषक तत्व पाण्यामध्ये उतरणार आहेत, कारण आपल्याला ह्या पाण्यामध्ये भिजत घालायचे आहे. तुम्ही अशा पण टाकू शकता, पण बारीक कट केल्या म्हणजे त्याचे चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात. त्याच्यासाठी आपल्याला अशी बरणी घ्यायची, बरणी प्लास्टिक किंवा काचेची तुम्ही कोणतीही घेऊ शकता. नंतर आता ह्या साली आपल्याला ह्या बरणीमध्ये टाकायच्या आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला. ह्या फळांच्या सालीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये नैसर्गिक पोषक तत्व असतात आणि ते आपल्याला अगदी सहज उपलब्ध होतात. त्यामुळे आपल्याला जेवढं होता होईल ना तेवढं त्यांचा वापर करायचा आहे आपल्याला. आता यातलं पाणी घातलं का हे झाकण लावायचं आणि याला आपल्याला सूर्यप्रकाशामध्ये ठेवायचं आहे 3 दिवसांसाठी आणि थोडीशी गॅप ठेवायची, हा पूर्ण नाही भरायची बरणी कधीच, कारण की त्याच्यामध्ये गॅस तयार होतो. त्याच्यासाठी ते आपल्याला आता हे सूर्यप्रकाशामध्ये ठेवायचं. त्याचा दुसरा वापर कसा करायचा ते बघू. आता ह्या संत्र्याच्या साली मी 3 दिवस वाळवून घेतलेल्या आहे उन्हामध्ये आणि आता ह्या संत्र्याच्या सालींची आपण पावडर करायची. आणि ह्या सालींमध्ये काय असतं, भरपूर प्रमाणामध्ये नायट्रोजन, पोटॅशियम, कॅल्शियम असे पोषक घटक भरपूर प्रमाणात असतात. आपण जर वारंवार ह्या गोष्टींचा वापर केला ना तर आपल्या कुंड्यांमधल्या मातीची प्रत सुधारते, मातीची सुपीकता वाढते, पाणी धारण करण्याची क्षमता वाढते त्यांची, त्यामुळे झाडांची वाढ चांगली होते. तर याचा वापर तुम्ही सुद्धा फुलझाडं, फळझाडं, भाजीपाला अशा सर्वांसाठी करू शकतो. आता बघा, हे मी 3 दिवसापूर्वी ह्या बाटलीमध्ये ही संत्र्याच्या साली टाकून ठेवलेल्या आहेत आणि त्याचा कलर आता बदललेला आहे, त्याच्यात आपल्याला वापरण्यासाठी अगदी तयार आहे. तर आता हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि हे गाळल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते एका स्प्रे बॉटलमध्ये भरू आपण. याचा वापर तुम्ही मातीमध्ये टाकायला पण करू शकता किंवा स्प्रे पण करू शकता, पण स्प्रेचे तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतात. संपूर्ण आपल्याला पानं भिजवून टाकायची झाडांची. तर आता हे जेवढं मी हे पाणी घेतलेलं आहे ना संत्र्याच्या सालीचं, म्हणजे 1 ग्लास घेतलं आहे, तर तेवढ्यात 1 ग्लास आपल्याला त्याच्यामध्ये साधं पाणी टाकायचं आहे.
असं ते डायल्यूट करून आपल्याला म्हणजे आता बाटलीमध्ये मी आधीच घेतलं होतं आणि त्यात ते टाकलं. आता हे आपल्याला झाडांवर स्प्रे करायचं आहे. तर अशा प्रकारे म्हणजे आपल्याला जरी काही किडी असतील झाडांवर तर त्याचं म्हणजे त्या पण आपल्या बाजूला होतात बघा ह्याच्यामुळं. आता ही बघा कशी छान पावडर तयार झालेली आहे. तर ह्या पावडरचा उपयोग पण आपण दोन प्रकारे करू शकतो. एक तर डायरेक्ट मातीमध्ये टाकू शकतो. माती अशी कुंडीची खुरपून घ्यायची, माती मोकळी करून घ्यायची आणि कुंडीच्या साईजप्रमाणे 1 ते 2 चमचे पावडर ही मातीमध्ये मिक्स करायची चांगली आणि नंतर आपण त्याला पाणी द्यायचं आहे. किंवा मग आपण ही पाण्यामध्ये टाकू शकतो आणि ते पाणी पण आपण झाडाला देऊ शकतो. ह्या संत्र्याच्या सालीमध्ये ना असं लिमोनिन नावाचं एक एन्झाईम असतं, अतिशय उग्र वास असतो त्याचा आणि त्याच्यामुळे किडी त्याच्या म्हणजे झाडाच्या जवळपास फिरकत नाहीत आणि किडींपासून आपल्या झाडाचं नुकसान होतं. किंवा कीड जर असेल झाडावर तर ह्या पाण्याचा जेव्हा तुम्ही स्प्रे करताना त्या किडी आपल्या बाजूला होतात. म्हणजे तुमच्या ॲफिड्स असू द्या, स्पायडर माइट्स, मिलीबग अशा सगळ्या प्रकारच्या किडींवर याचा खूप चांगला उपयोग होतो. त्यामुळे तुम्ही ह्याचा वापर नक्की करून बघा. ह्याचा उपयोग तुम्ही सर्व प्रकारच्या झाडांवर करू शकता, फळझाडं, फुलझाडं, भाजीपाला. तर अशा ज्या फ्रीमध्ये मिळणाऱ्या गोष्टी तर त्यांचा वापर आपण नक्की करू आणि आपली बाग सुदृढ ठेवू, रोगमुक्त ठेवू. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.